नमस्कार. बालदिनाच्या दिवशी छोटी मेजवानी झाली, नंतर अचानक माझी तब्येत बिघडली आणि हल्ली व्हायरल म्हटल्यावर भीती वाटते. मुलांना कोणी दोन दिवस घरात घेतलं नाही. रोज संध्याकाळी यायचे <laughs> दरवाजा, आम्ही आम्ही आम्हीच खेळतो, तुम्ही येऊ नका म्हणायचे, पण आम्ही घरात घेतलं नाही. आज बऱ्याच दिवसांनी पुन्हा दंगा मस्ती. बघा काय काय मस्ती केली ते. आज पत्तेच खेळलो आम्ही फक्त. तुम्ही पण तुमच्या आजूबाजूच्या मुलांना ज घ्या. मुलांना प्रेम करणारी माणसं हवी असतात, त्यांची मस्ती सहन करणारी माणसं हवी असतात. नक्की प्रयत्न करा. मेमरी चाललेली आहे. हां, तू येणारच, तू येणारच. कळलाव्या आमच्या आमच्या इकडे कळलाव्या नारद नाही, आमच्याकडे कळलाव्या विघ्नेश आहे. हां, सुरू कर.
कोण तू? आ, तू आहे. अरे श्रेयांश नंतर तू ना.
तीन आणि
चार चार.
सहा आणि आठ.
Thank you.
खूप मोठा होईल, मी थांबवते, नंतर जिंकलेला नंतर सांगते. हा, कोण किती जिंकलं म्हणून. ए थांब थांब थांब.
तू घाबरली.
Guys, मी जिंकलेलो आहे. He's a very appreciate
आजचा विनर मी आहे.
He's a very appreciate moment for me.
किती झाले, किती जोड्या झाल्या?
अकरा अकरा.
माझ्या किती झाल्या? मग विनर आहेस का तू?
दोघं विनर. आजी मग मी येतो ना विनर.
तू आहे विनर. दोन मिळून.
मी
श्रेयांश, तुला किती मिळाले?
एक.
एक जोडी. हा आमचा सगळ्यात छोटा, पण खरंच छान खेळतो. आज आज कमी मिळाले त्याला, पण खूप छान खेळतो.
मी जिंकलो.
आणि पत्ते
हा गाईज, गाईज, हा खूप चांगला प्रो आहे.
आठ नऊ दहा.
हा ना श्रेयांश प्रो आहे. हिचं केस इतकं मोठे ते काम करतो.
आणि मेन मेन तो पत्ते पत्ते हाताळतो ना, ते इतके छान ना, कधी फोल्ड होऊ नये असं नाजूक हाताळतो. आणि हे दोघं डांबरट ना पत्त्यांची वाट लावतात. क्वालिटी पत्ते ह्यांच्या हातात द्यायच्या लायकीचे नाहीत. आमचा हा पोरगा आहे ना, खूप लाड.
Four five six seven.
आता आम्ही सगळ्या पानाचा गाढव खेळतोय. सगळी पानं वाटायची, ज्याच्याकडे इस्पिकचा एक्का आहे त्याने पहिली उतरी करायची.
हे रे
ए कसा बसलायस रे, कसा बसलायस?
आजी आजी, एक आहे, एक आहे आजी, आजी एक आहे.
हा ए कशाच, ए कोणी कशावर काय टाकलं
यांनी हे टाकलं.
ह्याच्यावर? हे काय पत, एक मिनिट, हे कोणी टाकलं?
ए ए कोण आहे रे हे? अति हुशार अरे तिने आजी येड्याने नाईन नाईन टाक.
ए मेमरी आहे याच्यामध्ये. आम्ही ह्यावेळेला रंगीबेरंगी एक ते राणी घेतलेली आहे. सिरियली जो पहिल्यांदा काढेल एक वन टू ट्वेल्व तो जिंकला. हां, तुम्ही तुम्ही खेळा, मी त्या व्हिडिओ बघत खे करत राहते तर मा माझी मेमरी जाते. ए तो नंबर माझ्या मला दिसला नाही.
हे
तो दिसला, तो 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 हां हां, चला खेळा खेळा, लवकर लवकर खेळा, फटाफट खेळा.
आ.
नाईन. उलट्या बाजूने गेलास. ओके. जे जे टेन नाईन.
उलट बाजूने पण चाल.
हां, कसंही जा, पण तुम्हाला सिरियल नाही मोडता कामा. खेळ विघ्नेश. थ्री आउट. चल खेळ.
ही ते हे ही चेक कर वाटतं. नऊ दहा.
J Q.
Thank you.
खेळू
Shriya Shreyansh खेळ.
ही चेक कर, हे चेक कर पहिले.
नाही येतो प- पणजी.
सिरियल सिरियल मोडू नका. जे क्यू.
हा बघ.
एकतर एक
एक तर हा कर.
घे. ट्राय ट्राय बटन काय भेटू.
Out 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 out. हां खेळ. Four five out.
Three
Four five नंतर थ्री आला. आउट.
सेवन सेवन आणि एट एट पाहिजे, सेवन एट पाहिजे आणि एक.
विघ्नेश खेळ. फोर. हां हां उलट्या बाजूने. हां फाय फोर.
आ फाय फोर
हां थ्री टू.
थ्री टू
टू यायला पाहिजे आता. हां टू I to यायला पाहिजे.
टू आणि वन.
जर दुसरं आलं तर out.
Out होणारच नाही. आउट.
आधी दुसरं पाहिजे ना.
Out. Six five four three out. अरे कोणीतरी वन टू टेन काढा ना, वन टू ट्वेल्व काढा ना. हां खेळ श्रियांश खेळ.
बसलं का मग?
श्रियांश खेळ.
नाही यार,
सिक्स
सेवन का सेवन सेवन का सेवन सेवन फाय.
श्रियांश चुकले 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 चुकले. श्रियांश श्रियांश
फाय असू दे. हां सिक्स फाय फोर जाऊ दे आता, फोर येऊ दे. Six five four
Shriyansh, you can do it. मी सांगू
ए तू मागं रे बाबा जरा.
four four
माझा विश्वास ठेवायचा असतो.
four
बरोबर श्रेयांश, बरोबर आहे, खेळ बरोबर आहे.
प्लीज श्रियांश, माझा विश्वास ठेव. हेच आहे. हो.
थ्री
आता तरी तू स्वतःनी काढायची.
टू आणि वनमध्येच अडकताय तुम्ही लोक.
काय नाही काय नाही कर काम.
आम्ही पहिलीत नाही ना जेवण. हा नाही.
लवकर लवकर काम.
किती वेळ लावताय रे
किती वेळ?
ये मित्र,
तू? <laughs>
मित्र,
झाला आउट. हा
आता माझी आता माझी वारी. थांब, आता माझी वारी.
आता वन लक्षात आला असेल.
आला आला, मस्त आला.
आजी परत ली घेऊ का? री घेऊ का?
ये लागे.
उघडायचं.
ए थांब ना.
ओ मुझे मिला.
थांब थांब.
एक अय्या, म्हणजे मेला मेला.
Out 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 out. हा, हे बरोबर होतं रे तुझं. जाऊ दे आता, खेळ खेळ विघ्नेश, खेळ विघ्नेश.
आजी बघू का?
विघ्नेशने लावली वाट, वाट लावली, वाट लावली, वाट लावली, वाट लावली.
वाट लावली, वाट लागली.
सोडून दे, सोडून दे, बंद कर, बंद कर.
आजीने बोलले बंद कर.
घरी जा, घरी जा, गप्पा.
गेला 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 विघ्नेश, बंद कर. हा, तू व्यवस्थित खेळ रे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
दोक्का टिक्का चौका पचका सटका.
श्रेयांश नीट खेळ. एक, दोन,
ए, गेला!
एक, दोन, तीन, चार, पाच, नाही नाही नाही, सहा, सात, आठ, नऊ, दहा, हाय, अकरा, बारा.
गेला. अहो, आजी मज्जा करत होतो मी.
Winner is Arnav.
हरला!
<laughs>